तर तुम्हाला बोललो होतो ना की काहीतरी बाबूसाठी महाकुंभ मेल्यातून वस्तू आली. बाबू खाली ऊ करते. तर ही ती वस्तू आहे. हे आहे रुद्राक्ष ओरिजिनल. आणि आता ह्या मी तुम्हाला म्हणजे खोलून दाखवणार आहे, म्हणजे कसं साफ करतात, कसं असतं. आणि माझ्या गळ्यात आहे तो आहे एकमुखी ओरिजिनल नेपाळचा रुद्राक्ष. हा एकमुखीची किंमत नेपाळी ती लाखापर्यंत जाते एकमुखीची. आणि झालं ना, आता मी सोलून दाखवतो कसं आहे. तर आता आलेलो हर्षदासाठी ceke घ्यायला, आज बर्थडे म्हणून. तर आता घरी जाऊया ceke घेऊन, चला. तर आता बर्थडेचा ceke टेस्ट करतो. मस्तपैकी दोन फ्लेवर आहेत. पहिला व्हाईट फॉरेस्ट खातो. तर आता आलेलो हर्षदासाठी ceke घ्यायला, आज बर्थडे म्हणून. तर आता घरी जाऊया ceke घेऊन, चला. तर आत्ताच घरी आलो ceke वगैरे घेऊन. आता ceke कटिंग करूया हर्षदाचा. तर आता बर्थडे वगैरे करूया आणि नंतर मस्तपैकी जेवायला बसूया. मम्मीने मस्तपैकी कलेजी पेटा बनवलाय आणि मम्मीला बनवलाय मम्मीने पनीर. मस्तपैकी ceke कापून आता जेवायला बसूया बघा. तर हर्षदाच्या बर्थडेचे ceke, आता ceke वगैरे कटिंग करून घेऊया. एक माझा, एक मम्मीचा.
पाहिजे ना, इथं कापायला नाही जमणार.
काप काप.
काढू ये.
काढ काढ.
इथं ठेवू.
Happy birthday to you, happy birthday Harshada, happy birthday to you. तर आता बर्थडेचा ceke टेस्ट करतो. मस्तपैकी दोन फ्लेवर आहेत. पहिला व्हाईट फॉरेस्ट खातो. एक नंबर. आता लाईट ब्लॅक चॉकलेट. पहिलावाला छान होता, एक नंबर होता पहिलावाला व्हाईट फॉरेस्ट.
आणि महाशिवरात्रीला आपल्याला बाबूचा आपला फेस रिव्हील करायचा आहे, मा बाबूचा. आणि त्याच्यासाठी खास कुंभमेळ्यावरून काहीतरी भेट आलेली आहे, ती तुम्हाला उद्या दाखवतो मी काय आहे ते. तर आजचा दुसरा दिवस, बघू दे हर्षदाने काय जेवायला बनवलं आहे. मम्मी आणि पप्पा गेलेत गावी, हळद आहे आज गावाला. काय हे, हां, मस्तपैकी भुर्जी, व्हेज पनीरची भुर्जी आणि चपाती. मस्तपैकी भुर्जी पनीरची आणि चपाती, एक नंबर. या भुर्जी खायला एकदम हॉटेलची टेस्ट, एक नंबर. तर आता मी जेवून घेतो आणि तुम्हाला संध्याकाळी काहीतरी दाखवणार आहे. बाबूला काहीतरी बोलवताना बर्थडेच्या दिवशी की कुंभमेळ्यामधनं काहीतरी वस्तू आलेली आहे, तर ती तुम्हाला दाखवतो काय आहे ते. तर मी तुम्हाला संध्याकाळी दाखवणार होतो काहीतरी. महाशिवरात्रीचे दिवस चालू आहेत आणि आता थोड्या दिवसात महाशिवरात्री येईल. बाबूचा फेससुद्धा रिव्हील करायचा आहे मला आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला बोललो होतो ना की काहीतरी बाबूसाठी महाकुंभ मेळ्यातून वस्तू आले. बाबू खाली ऊ करतंय. तर ही ती वस्तू आहे. हे आहे रुद्राक्ष ओरिजिनल. आणि आता ह्या मी तुम्हाला म्हणजे खोलून दाखवणार आहे, म्हणजे कसं साफ करतात, कसं असतं. आणि ॲक्च्युली माझ्या गळ्यातसुद्धा रुद्राक्ष आहे आणि हर्षदालासुद्धा मी आत्ताच हे महाकुंभमेळा चालू आहे त्याच्यामध्येच तीन मुखी रुद्राक्ष तिला घेऊन आलो. आणि माझ्या गळ्यात आहे तो आहे एकमुखी ओरिजिनल नेपाळचा रुद्राक्ष. हा एकमुखी, हा पाचमुखी इकडे आहे तो, आणि इथं आहे तो सहामुखी. तर ह्या एकमुखीची किंमत नेपाळी ती लाखापर्यंत जाते एकमुखीची. आणि हा आता माझ्या मते पाचमुखी किंवा चारमुखी निघेल, ह्याची स्वस्त असते किंमत. परत तीनमुखी असते ना त्याची इंडियन प्राईस, इंडियन आता हर्षद आणलं आहे त्याची इंडियन प्राईस 3000 रुपये. तर नेपाळीवाला रुद्राक्षाची किती असेल, तो सुद्धा मी नेपाळवरून आणला आहे. आपल्या इंडियापेक्षा नेपाळचा रुद्राक्ष महाग असतो. हा एकदम ओरिजिनल आहे. आता तुम्हाला ह्या साफ करून दाखवतो कसं करतात. बाबूसाठी महाकुंभमेळ्यावरून आलं आहे आणि ते माझ्या मित्राने दिलं आहे, महाकुंभमेळ्यात गेलेला तो काशी विश्वनाथला. तर आता साफ करून दाखवतो तुम्हाला कसं आहे ते. आता मी सोलून दाखवतो कसं आहे. हे बघा कसं आहे आतून.
असं साफ होतं, असं वाटतंय बोर साफ करतोय. बापरे, कसं मस्त आहे. असं वाटतंय खरंच हर्षदा बोर मी साफ करतोय.
हो ना.
आता समजेल किती मुखी आहे बाबूचा. आणि तुम्हाला मी ओरिजिनल रुद्राक्ष कसं ओळखायची ही पण माहिती देईन नक्कीच. हे झाल्यावर आपलं थांबा, आता हे आणायला लागेल. पहिला ओरिजिनल कसा ओळखायचा हा रुद्राक्ष ते पहिला तुम्हाला दाखवतो. खाली कर, हे बघा, दाखव. हा पाण्यात डुबला, डुबला म्हणजे समजायचं ओरिजिनल आहे, डुबला नाही तर समजायचं लाकूड आहे. ह्याला बोलतात ओरिजिनल रुद्राक्ष. आता किती मुखी आहे ते पण दाखवतो तुम्हाला. हा निघलाय सहा मुखी रुद्राक्ष, मस्तपैकी. सहा मुखी रुद्राक्ष म्हणजे सहा लक्ष्मी. तर हा आपल्याला महाशिवरात्रीला घालायचा आहे बाबूच्या गळ्यात. चला
कॅमेरा आहे.
त्याला खाली ठेवायचं. आत्ता जो आपण व्हिडिओ केला ना, तर व्यवस्थित मी मोजले नाही. तर हा सहा मुखी नाही तर हा पाच मुखी, पंचमुखी हनुमान. आणि खूप भाग्यवान असतं पंचमुखी हनुमानसुद्धा भेटायला. पाचमुखी हनुमान, पाच मुख आहेत ह्याला मस्तपैकी. हे बघा. आणि ह्याला ऑलरेडी खड्डा असतो, आपल्याला करायची गरज नाही लागत. आणि सगळ्यात मेन मौल्यवान तुम्हाला दाखवतो, हा एक मुखी माझ्याकडे ओरिजिनल नेपाळचा रुद्राक्ष आहे. एक मुखी इथे आहे तो पाच मुखी आणि इथे आहे तो सहा मुखी. हर्षदा तुला आणलाय तो दाखव. तो सुद्धा माझा एक नेपाळचा मित्र आहे, त्याला आणायला सांगितला मी. तो दाखवतो तो कसा असतो. तीन मुखी म्हणजे शंकर विष्णू ब्रह्मा. हा बघा, हा तीन मुखी, हा जरा उभा असतो, उभा अंड्यासारखा, तीन मुखी हा. आणि तो आलेला तो अख्खा फळ होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू अशा एका नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये. तर bye bye, take care, good night.